आणि कॅन्टीन कामगार आणि उर्वरित सिडकोच्या ऑफिसामध्ये करणारे संपूर्ण सफाई कामगार, रोड कामगार, या सर्व कामगार जवळपास 1300 कामगारांचा पगारवाढीसाठी, प्रत्येकाला घर मिळण्यासाठी, ग्रॅच्युटीचा प्रश्न 1995 सालापासूनची जी ग्रॅच्युटी कापून ठेवली त्याचा प्रश्न, असे जवळपास 17 प्रश्नांच्या 17 मागण्यांसाठी या ठिकाणी आम्ही कालपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. काल संपूर्ण दिवस पूर्णतः कामकाज बंद आहे. आम्हाला या नव्या मुंबईतील नवीन वसाहतीमध्ये कचऱ्यात अस्वच्छता ठेवावी, कचऱ्याचे ढीग उभे राहावे ही आमची इच्छा नाही, परंतु सिडको प्रशासनाची इच्छा तशी दिसते आणि म्हणून सिडको प्रशासनाने एवढी नोटीस देऊनसुद्धा काल 100% काम बंद असूनसुद्धा आजपर्यंत त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलेलं नाही. काल याचं कारण आम्हाला समजू शकलं नाही. आमची सिडको परीक्षा पाहते काय करते ह्याबाबत आम्ही साशंक आहोत आणि म्हणून या ठिकाणी हे आंदोलन टप्प्याटप्प्याने आम्ही तीव्र करणार आहोत. पहिला टप्पा आमचा आहे जागेवर काम बंद आंदोलन चालू आहे. आज टप्प्यातला दुसरा लक्ष सिडकोचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही कालच पोलीस प्रशासनाला नोटीस दिलेली आहे की आम्ही आज रॅलीनं जवळजवळ 100-125 मोटरसायकल आमच्याकडे आहेत, त्या याच्यावर मोटरसायकलवर दोन दोन लोक मिळून संपूर्ण सिडकोच्या कार्यक्षेत्रात प्रभागामध्ये आम्ही एकत्रित रॅली करणार आहोत आणि रॅली करून उत्सव चौकामध्ये आम्ही सध्या जमणार आहोत याच्यानंतर रॅलीच्या नंतर, की जेणेकरून सिडकोचं लक्ष वेधलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला ही एक जाणीव आहे, ह्या नव्या शहरामध्ये राहायला आलेल्या लोकांचे गैरसोय व्हावी, तिथे दुर्गंधी पसरावी, तिथे हे व्हावं हे आमची बिलकुल इच्छा नाही, पण सिडकोची इच्छा मात्र त्या ठिकाणी दिसते, हे अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून सिडको प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी आम्ही काम बंद आंदोलन कालपासून घेतलेलं आहे. उद्याला सुट्टी आहे, परवाला सुट्टी आहे आणि मग सोमवारपासून पुन्हा हे होणार. तर सोमवारपासून किंवा मंगळवारपासून आंदोलनाचा दुसरा प्रकार या ठिकाणी आम्ही घेणार आहोत की ज्या ऑफिस कार्यालयामध्ये ज्या महिला सफाईचं काम करतात त्यांना सिडको भवनासमोर उपोषणाला, बेमुदत उपोषणाला ठेवण्याचा निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि साईटवरचे हे सर्व आमचे पुरुष कामगार साईटवर व्यवस्थित देखभाल करतील की जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरनी दुसरे लोक या ठिकाणी आणता कामा नाही. कॉन्ट्रॅक्ट.